मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला होता, या हल्ल्याच्या निषेधार्थ काही सामाजिक संघटनांनी पुकारलेल्या पैठण बंदला पैठण शहरातील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. रविवारी शहरातील व्यापाऱ्यांनी पैठण शहर हे कडकडीत बंद ठेवले. सत्तावीस मे रोजी सामाजिक कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर कोर्ट रोड परिसरात सात ते आठ हल्लेखोरांनी प्राणघातक असा हल्ला केला होता. या हल्ल्यात अतिष गायकवाड हे गंभीररित्या जखमी झाले होते आणि या घटनेनंतर पैठण शहरासह संपूर्ण तालुक्यात संतापाची लाट पसरली होती. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ शहरातील व तालुक्यातील काही संघटनांनी पैठण बंदची हाक दिली होती. रविवारी शहरातील व्यापाऱ्यांनी त्यांची दुकाने बंद ठेवून या बंदला चांगला प्रतिसाद दिला. दरम्यान अतिष गायकवाड यांच्यावर हल्ला होऊन जवळपास पाच दिवस लोटले असून अद्याप या प्रकरणात पैठण पोलिसांना कोणतीही लीड मिळालेली नसल्याची माहिती मिळत आहे. हल्लेखोरांना ताबडतोब अटक करावी अशी मागणी सर्वसामान्य पैठणकरांमध्ये होत आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी मी चंदन लक्कडहार, पैठण.